ना शिधा ना आनंद, गोरगरिबांनी चटणी भाकर खाऊन दिवाळी साजरी करावी का? बार्शी टाकळी तालुक्यातील नागरिकांचा सवाल. गरिबाच्या दिवाळीने दिवाळ काढले अशी बोचरी प्रतिक्रिया यावर्षी समाजामध्ये उमटत आहे. कारण दरवर्षी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गोरगरिबांसाठी शासनाकडून मिळणारा आनंदाचा शिधा यंदा गायब झाला आहे. स्वस्त धान्य दुकानातून फक्त ज्वारी व तांदूळ देण्यात आल्याने गोरगरिबांच्या ताटात दिवाळीच्या सणाला केवळ चटणी भाकरच उरली आहे. गोरगरिबांना दिलासा देणारा दिवाळी शिधा यंदा थांबवल्याने सर्वसामान्यांच्या नाराजीला खतपाणी मिळालं आहे. मतदानाचा काळ असेल तर शिध्याचे वेगळे वाटप केले जाते, मात्र यावर्षी राज्यात निवडणुका नसल्याने गरीब जनतेला वाऱ्यावर सोडण्यात आल्याचा आरोप समाजातून होत आहे. स्वतःला हिंदूचे सरकार म्हणवणाऱ्या भाजप प्रणित फडणवीस सरकारने हिंदूंच्या पवित्र दिवाळी सणाला कोणतेही महत्त्व न देता गोरगरिबांना, शेतकरी, शेतमजुरांना अडचणीत आणले आहे, अशी तीव्र टीका विविध सामाजिक संस्था, संघटना तसेच निर्भय बनो जन आंदोलन व राष्ट्रीय लोक आंदोलन यांच्या वतीने समाजसेवक गजानन हरणे यांनी केली आहे. गोरगरिबांना त्यांच्या हक्काचा शिधा न देता सणासुदीला आनंदापासून वंचित ठेवणे ही शासनाची अन्यायकारक भूमिका असल्याचं मत व्यक्त होत असून शासनाने तात्काळ शेतकरी व सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा देणारा शिधा पुरवावा, तसेच अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असताना अशा प्रकारचा निर्णय फसवणूक सरकारने घेऊन जनतेची फसवणूक केली आहे. तसेच तरीही शेतकरी, मजूर, गरिबांना दिलासा देण्याची मागणीही समाजसेवक गजानन हरणे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.